ढोलावर पडली थाप ताशाची तडतड झाली. ढोलावर पडली थाप ताशाची तडतड झाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळप स्वारी निघाली. गावाघराच्या भेटीसाठी डाळप स्वारी निघाली. रंग सजले देवांचे माझ्या निशाण अब्दागीर, पार तुरे अन फुलांची उधळण. हर हर महादेव गर्जना समंती दुमदुमली. गावा घराच्या भेटीसाठी डाळप स्वारी निघाली. गावा घराच्या भेटीसाठी डाळप स्वारी निघाली.
मी आता असं आहे मालवण तालुक्यातील किर्लोस या गावात आणि माझ्या पाठी असा आई पावना देवीचा मंदिर आणि इथून सरळ पुढे गांगेश्वराचा मंदिर हा. हल्लीच त्या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह झालो हा. पुढे असा किर्लोस भावेवाडी, त्या ठिकाणी असा रामेश्वराचा मंदिर. किर्लोस गावात पहिली असा बौद्धवाडी, त्याच्यानंतर असा गावठणवाडी, त्याच्यानंतर इकडे आंबवणेवाडी असा, तिकडे भावेवाडी असा आणि चव्हाणवाडी आणि काही सावंत कॉलनी असा, असे चार पाच वाडी असत किर्लोस गावात. किर्लोस गावचे श्रीदेव रामेश्वर, गांगेश्वर आणि पावनाई हे सगळे देव गावाघराच्या भेटीसाठी निघालेले असत आणि त्याका म्हणतो आम्ही आमच्याकडे डाळप स्वारी. आणि आज डाळप स्वारीचो असा शेवटचो दिवस. देव आता असत किर्लोस आंबवणेत. आता तिकडसून देव पावनाईच्या मंदिरात येतले असत आणि स्थिर होतले असत. किर्लोस गावात आमचे बरेचसे पाहुणे असत किर्लोस गावठणात आणि किर्लोस आंबवण्यात बरेचसे माझे वर्गमित्र असत आणि थोडीफार ओळख असा आपली किर्लोस गावात. त्याच्यामुळं बऱ्याच जणांनी सांगलेल्यानी डाळप स्वारीचो एक आमचो व्हिडिओ बनव.
आपल्या काय चार पाच दिवस वेळ नाही होतो, बारीक सारीक काम चालू होता आपला. आणि आज शेवटचा दिवस असा डाळपस्वारीच्या शेवटच्या दिवसाचो आज व्हिडिओ बनवतो असा. मोबाईल वाय थोडंसं आपलं अकडे तिकडे फिरवूया आणि एक व्हिडिओ होता काय बघूया. जाऊया आता आंबवण्या गावात. चला अजगणी गावचे अजगण्याच्या इकडे पान सुप पान सुपारीची सोय केलेली असा.
अजगणे अजगणे दशरथ चव्हाण, दशरथ चव्हाण.
पाना विना घ्यावा मस्त आहे की.
गोडपणा, आंबटपणा, तिखटपणा, तिखटपणा.
हा गोड पान असा, पाना विना खावा भावनू. हा काय नाही काय बराचसा असा अजगण्याचे असं ते. चार एक वाजता देव बाहेर पडतले असत पावण्याच्या देवळा स्थिर होसाठी.
आज आमच्या किर्लोस गावची देव रामेश्वर पावनाई गांगेश्वर यांची डाळपस्वारी सोमवार तारीख सत्तावीस एक दोन हजार पंचवीसपासून चालू झालेली आहे. चौथ्या दिवशी आज पाचव्या दिवशी उद्या समरत्ना होणार आणि ह्या कार्यक्रमाची सांगता होणार. असा कार्यक्रमाचे नियोजन जे पूर्ण चतुर्सीमामधले जी काही देवतेंची ठिकाणे आहेत त्या देवतेंच्या ठिकाणाच्या भेटी घेण्याचा कार्यक्रमाचा हे निमित्त असतं आणि ह्या निमित्ताने संपूर्ण देवत चतुर्सीमेतल्या सगळ्या देवतांना भेटी देऊन त्यांचं जे तीन वर्षाच्या मर्यादित जी काय देणे घेणे असतं त्यांनी भेट घेऊन त्यांना देणं घेऊन त्यांची जी काय गावच्या रीतिरिवाजाप्रमाणे सम जी काय थारवणूक म्हणतात तशा पद्धतीची जी रीत आहे ती केली जाते आणि तीन वर्षाच्या मर्यादेला ते का देवता राजी होऊन संपूर्ण राठीकडे सामील होतात आणि जे काय गावातील क्लेशपिढा असतील ते दूर करण्यासाठी सहकार्य देवते राठीला करतात. अशी त्याची एक एकंदरीत पार्श्वभूमी आहे आणि त्या अनुषंगाने ही डाळपस्वारी तीन वर्षांनी हे आमच्या देवतेची पूर्ण चतुर्सीमा फिरते, तीन वर्षाची मर्यादा असते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम होतो. संपूर्ण बारा पाच लोक या ठिकाणी येतात, माहेर वसणी येतात, गावातील सगळे लोक आनंदाने उत्सव साजरा करतात. प्रत्येक ठिकाणी दोन्ही वेळेला महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, प्रत्येक ठिकाणी थांबतात त्या त्या ठिकाणी. अशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पाडला जातो.
आम्ही आता असं किर्लोस आंबवणे हा शितकर घरी ना, शितकर घरी ना असा बाळ बाळा लाडा यांच्या घराकडे असो. आणि हय काय वा काल रोज वस्तीक रावलेले देव, काल वस्तीक रावलेले देव आता इथून पावनाईच्या पावनाईच्या देवळात जाणार आणि स्थिर होणार.
काल देवळात जाणार
आता थोड्याच वेळात बाहेर पडतले, थोड्याच वेळात बाहेर पडतले असत पावनाईच्या मंदिरात जाऊ. ढोल तासांच्या गजरात हा वाजत गाजत भैमुख केला आज भरपूर.
आजच गाजत भरपूर भरपूर
हा शेती करूकच होई.
गवरीला त्रास देतो,
गवरड्यांका काय इलाजच नाही असा, गवरड्यांका काय इलाज हा, गवरड्यांका काय इलाज नाही असा.
काय इलाज नाही. झोपलं तरी पोटावर जाऊ दे.
गवरड्यांका काय इलाज, शेती सोडणार नाही.
शेती सोडून द्यायची पाळी इल्लेली आहे. सोडणार तर काय करणार? गवऱ्या
काय तर आजार आहे पण शेती सोडणार नाही. शेती सोडला तो खाणार काय आम्ही?
का झाला पण नुकसान किती करतं?
हा त्याका आता काय इलाज असा, त्याका काय इलाज नाही. आता घोडभर चाय पिऊया आणि आपले मार्गस्थ होऊया.
सत्यासारखे पण देवाबरोबर असा सत्यासारखे आतापर्यंत.
हा देवांबरोबर आपले मार्गस्थ होऊया. हा ते आमचे सुदाम काका असत,
त्यांका विचारा काय.
ए बाबा,
सुदाम काका इलेले असत. ए माजी पोलीस पाटील, हे आजी पोलीस पाटील, आजी पोलीस पाटील, माजी पोलीस पाटील.
माझ्या धोत्रा धोत्राचे मला दे. ऐकलं, धोत्राचं
हा धोता धोतार बितार घातल्यानी या सुदाम काकाने आमच्या.
काम.
हा कब्जा बिब्जा भारी घातल्यानी असा.
उद्या तू माझ्या भेटायचं सकाळी.
कशा कशा
हा, उद्या तू माका भेटायचं, माझं काम आहे.
हा कामं करूया, कामं करूया.
उद्या अर्जंट मात्र. उद्या सकाळी सकाळी. हा,
पोलीस पाटील माझ्यावर नाराज असत कारण त्यांचा काम केलंय नाही मी, फोन उचलीत नाही म्हणतात नाही त्यांका.
तर तुझा तू बर्थडे हा आज.
हा वाढदिवसाच्या शुभेच्छा. खास मुंबईपासून आला डाळप स्वारीसाठी.
आता कोणच्या घराजवळ येईल? पोलीस पाटील समीर लाड. समीर लाड.
विजय लाड, विजय लाड.
हां, यांच्या घराजवळ देवस्वारी इलेली असा आणि महिला वर्ग देवांचा स्वागत करता असा, हळद कुंकू लावता असत, पूजा करता असत. आणि बरीच मंडळी असा किर्लोस गावातील. भक्तिमय वातावरण असा सगळीकडे किर्लोस गावात.
ते राजू महाडिक मुंबईवरून आले ते खास.
हा हा, खास खास डाळपस्वारीसाठी इलेले असत महाडिक.
हा, होय होय, महाडिक.
लाडू वाटत असत.
हम्म. भास्कर लाड.
हो ना हो.
बारा का चंद्रामेश्वर गांगोगाडू भूतनाथ भूता जाळू तिरुपती माता पाहुणे रासचा देवचार पूर्वचा देवचार पूर्व पूर्व समर्थ सत्तारी बाराचा तुतारी देवचार गोगाडू गोंधळ कांबो गांगेश्वर ब्राह्मण मांडो अधिकारी बाराचा वाटो रासचा पूर्वचा गळपान भारत माता ह्या वशी काय बालाबाजी
अडकलो आम्ही हयसरच. कळिंगण गाव कळिंगण. हिचो उत्साह बघा काय तो. ए.
देवाची कीर्ती आज गाजते जगात, आज गाजते जगात. देवाची स्वारी आली, आली हौसेने नाचत. माझ्या देवाची स्वारी आली, आली हौसेने नाचत.
दमलो? हा, नाचान दमली नाही पण चलान दमली. पुरो चढाव असा. हा, नाचान दमा माहित नाही ना? ये गो, चलान दमा झाला, पुरो चढाव असा. हा, थांबा थांबा, चढावा चढाव पुरो. दमलो? पुरो पुरो चढाव असा. दमले, चलानच दमले. डिके डिके घामाघूम झाले. हा, पुरो चढाव असा, पुरो चढाव असा.
महाराजा समर्था जा काय ढाळाप सोडण्याच्या वेळी तुका जा काय तीन वर्षाच्या मध्ये तुका देना घेना देऊन या तुझी संभावनी करूची त्याप्रमाणे करणार. आज तुका भेटीचा भरला फळ ठेवला व्हिडिओ ठेवला त्याच्यात मान्य होऊन आज तू राजी होऊन पुढे राठीच्या राठीकडे सामील होऊन पुढे जी काय आज राठीच्या बाबतीत जा काय खोटा मोठा असतात त्या बाजू घटवण्या का तू राठीच्या राठीकडे सामील हो. आज तुका इथून जागा त्यांना भेटलेला फळ ठेवलेला आहे फळाला तू समज घेऊ. त्याचप्रमाणे तुका देना घेना देना तिच्या ती संभावनी करून आज राठीच्या राठीकडे सामील होऊन चूक भूल गाळं करून राखवाली धरून बरा नारळ
उतार लागलो, उतार लागलेलो असा. आता सरसरावून देव चलतले आणि पाठतून सगळी रयत रोंबावळ असा.
संपूर्ण गावाघराची भेट घेऊन डाळपस्वारी आता पावनाई देवीच्या मंदिरात स्थिर घेता असा. आणि पाठोपाठ आता सगळी रयत किलौस गावातील सोळा भोवताली फिरतले एक फेरी.
महाराज, मी माझ्या तळच्या तळा किंवा घाटीवर कुठल्याही प्रकारचा नवीन सबका नाही, त्याप्रमाणे मी आज घडवलेले तळच्या तळा गेलेले
हम्म बरोबर आहे, वचन सत्य झालं.
वचन माझा मी सत्य केलं.
होय.
पुढे
पुढे आता काय विश्रांती आहे. हा, चुकला असला तर आता एवढी बाळगोपाळ सगळे जसवत असोच उत्साह दे आणि अशी तुझी कामकाजा करून घे. चला मारा विश्रांतीची गाठी.
ज्याप्रमाणे वचन दिलं त्याप्रमाणे मी घडवलं.
आणि आज पाचव्या दिवशी संपूर्ण चतुर्सीमेतील जी देवता असते त्या देवतेला तीन वर्षाच्या मर्यादेत जे काय देणं घेणं देऊन किंवा त्यांची जे काय मान सन्मान करून आज ती सगळी देवता आज राठीकडे सामील करून घेऊन आज संपूर्ण गावची चतुर्सीमा बांधून गावातील लोकांना सुख समाधान लाभण्यासाठी बाहेरच्या कुठल्याही अदृश्य शक्ती आपल्या गावामध्ये प्रवेश करू नये याच्यासाठी जो काय बंदोबस्त असतो तो मर्याद तीन वर्षाच्या मर्यादेचा करून ठेवतो. आणि त्याप्रमाणे प्रत्येक गावातील जी जी स्थळं आहेत देवतेंची त्या स्थळामध्ये भेटी देऊन आज गावाचं रक्षण करण्याची देवता सामील करून तिला देणं घेणं देऊन तिचा तो मान सन्मान देऊन त्यांना सामील करून घेते आणि गावाचं रक्षण करण्यात तिला राजी करून घेऊन गावाचं रक्षण करण्याची तिला साकडं घालून पुढे ही चतुर्सीमा फिरतीचा कार्यक्रम अशा पद्धतीने पार पार पडतो. आणि ह्याची पार्श्वभूमी थोडक्यात सांगायची म्हणजे ह्या ज्या गावातील सगळी जी जनता आहे प्रत-, जे काय लोक बारीक मोठे छोटे मोठे व्यवसाय करतात, शेतीवाडी करतात, गुरंढोरं पाळतात, त्यांचा सगळ्यांचा सांभाळ व्हावा म्हणून ज्या गावच्या रीती परंपरा ज्या काय देव गावराटीच्या माध्यमातून चालू झालेल्या आहेत त्या आम्ही अखंडितपणे चालू ठेवण्याचा प्रयत्न आता ह्या विज्ञान युगामध्ये सुद्धा आम्ही करतो आहोत. आणि हे दैवशक्ती अशी आहे की ही विश्वात विश्वात विश्वाने निर्माण केलेली शक्ती आहे, अदृश्य स्वरूपातली शक्ती आहे. तिला फक्त आपण तिला, अं, आपण, अं, कशा कशा पद्धतीने बघायचं हे प्रत्येकाने ठरवायचं असतं. आणि आपलं सुख आहे ते ह्या शक्तीच्या मनोभावे याची सेवा केल्यानंतर, आपण आपल्या भक्तिभावाने त्याची, अं, जी सेवा केल्यानंतर ती शक्ती आपल्याला चांगल्या पद्धतीने आपलं आयुष्य सुखमय होण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देते. आणि त्याच्यासाठी आम्ही गावातली सगळी जनता सुखी समाधानी राहावी, जी मुलं आहेत त्यांना, अ, चांगलं आरोग्य आयुष्य लाभावं, गावातील क्लेशपीडा दूर व्हावी, रोगराई नष्ट व्हावी म्हणून आम्ही हे जे देवतेंची जी काही कामकाजं असतात प्रत्येक वर्षी ती आम्ही सगळे गावचे बारा पाच मानकरी एकत्र येऊन आम्ही करत असतो. आणि एकीच्या बळामध्ये देव असतो, त्याप्रमाणे एकी एकीमध्ये सर्वस्व आम्ही एकत्र येऊन आम्ही हा कार्यक्रम पार पाडतो. आणि गावाचं सुख, अ, कसं होईल याच्यासाठी आम्ही गावराटीचे गावराटीला जेवढ्या जेव-, जेवढं काय आपल्या सुख समाधान मिळेल त्याच्यासाठी आम्ही गावराटीचं जे जी कामं असतात ती आम्ही पार पडत असतो देवतेच्या विचाराने. असा हा सोहळा आज तो आज, आज समाप्त झालेला आहे. आणि आज या ठिकाणी संपूर्ण चतुर्शामधून देवता या पावणादेवी मंदिरामध्ये आलेले आहे. उद्या या
किर्लोस गावच्या डाळपस्वारीचो आज शेवटचा दिवस, आज आज शेवट, उद्या उद्या समाप्ती असा.
आज आज समाप्त, उद्या समाप्त, उद्या, उद्या.
तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेलो असा. काय चुकला असत तर देवान आणि गावाघरान माफ करूचा, माझ्याकडसून माझ्याकडसून काय चुकला असत तर व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, गोडणे Mahadev Ghadigaonkar या ठिकाणी येऊन आमच्या देवतेचं नावलौकिक केला, युट्यूब मधून व्हिडिओ बघणार तिथपर्यंत आमच्या गावचा कार्यक्रम पोहोचणार.
चला,
तुमचे Mahadev Ghadigaonkar आणि रोहित लाड आज तुमच्या जवळ गावाच्या वतीने तुमचे आभार मानतो.
रोहित लाड.
आम्ही आमच्या गावा देवाचं नाव लौकिक करण्यात तुमचा हातभार लागला. आम्ही गावाच्या वतीने परत एकदा सगळ्यांच्या वतीने धन्यवाद मानतो आणि तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, तुम्ही सुखी समाधानी व्हावं अशी पावणादेवी रामेश्वर गांगेश्वर मी प्रार्थना करतो.
हम्म. हम्म.
आणि तुम्हाला सुद्धा पुढे असंच तुमची प्रगती हो ही इच्छा व्यक्त करून आता हा कार्यक्रम संपल्याचे आम्ही गावाच्या जाहीर करतो.
हम्म. जाहीर कर. ह्यो आपलो मित्र असा रोहित लाड, टॅग करतय. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
धन्यवाद.
चला, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.